SHIVSENA Shinde गटाचे प्रवक्ते naresh mhaske यांनी आदित्य ठाकरेंबद्दल अतिशय मोठा दावा केलाय. आदित्य ठाकरेंनी भाजपच्या सर्वोच्च नेत्याची वेळ मागितली असा दावा म्हस्के यांनी केलाय. शिल्लक सेनेचे नेते सरबरीत झाले, त्यामुळे ठाकरे गटात मोठ्या हालचाली सुरू असल्याचं naresh mhaske म्हणाले. naresh mhaske काय नेमकं म्हणाले आपण जाणून घेऊया.
शिल्लक सेनेचे जे काही नेते आहेत ते सरबरीत झालेले आहेत. संजय राऊत असतील आणि आणखी कोणी असतील, काहीही आरोप या ठिकाणी करतायत, परंतु तुम्ही खात्रीपूर्वक या ठिकाणी सांगतो, Aaditya Thackeray यांनी, तुम्ही त्यांना जाऊन विचारा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने भाजपमधील सर्वोच्च नेत्याला भेटण्याकरता वेळ मागितलेली आहे. त्या नेत्यांनी अजून त्यांना वेळ दिलेली नाही आहे. याच्यावरून हे दुतोंडी आहेत हे स्पष्ट होतं.
आपण याच सगळ्याबद्दलचे अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. अक्षय भाटकर आपल्यासोबत आहे. अक्षय, काल खरं तर निकाल आणि त्यानंतर सुरू झालेले आरोप प्रत्यारोप हा सगळा भाग आपण एकीकडे बाजूला जरी ठेवला तरी naresh mhaske यांनी केलेला हा दावा अतिशय मोठा आहे. कसं बघायचं याकडे?
कालची जर पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली आणि गेल्या दीड वर्षातली शिवसेनेची पार्श्वभूमी लक्षात घेतली तर यामध्ये प्रत्येक वेळेला Aaditya Thackeray किंवा उद्धव ठाकरे यांच्याकडून भाजपच्या विरोधातच आजपर्यंत वक्तव्य केले गेले आहेत किंवा त्यांचा विरोधच आजपर्यंत त्यांनी केलेला आहे आणि पुन्हा भाजपसोबत जाणार नाही असं ठामपणे त्यांनी सांगितलेलं होतं. म्हणूनच महाविकास आघाडीची मोठ बांधली गेली आणि पुढे आता शिवसेना उद्धव ठाकरे गट जो आहे तो इंडिया आघाडीबरोबर देखील याच एका लाईनवर आहे की भाजपसोबत ते जाणार नाही. आणि या पार्श्वभूमीवर ज्यावेळी naresh mhaske हा दावा करतात की Aaditya Thackeray यांनी भाजपच्या Maharashtra तल्या एका सर्वोच्च नेत्याला भेटण्याची वेळ मागितलेली आहे, त्यावेळी हा खूप मोठा गंभीर आरोप होतो. आता या संदर्भामध्ये naresh mhaske यांच्याशी थोड्या वेळापूर्वी आमचं बोलणं झालं, त्यावेळी त्यांनी असं सांगितलं माझ्याकडे पुरावे देखील आहेत, कोण हा नेता आहे ते देखील मी येत्या काळामध्ये पुराव्यांसह हे सगळ्यांसमोर आणणार आहे, उघडकीस आणणार आहे. पण सध्या तरी Aaditya Thackeray यांना तुम्ही प्रश्न विचारा की नेमकं त्यांनी या संदर्भात वेळ मागितली आहे की नाही आणि त्यांना भाजपच्या या सर्वोच्च नेत्याला भेटायचं आहे की नाही. आता हा भाजपचा सर्वोच्च नेता कोण, तर येणाऱ्या काळामध्ये naresh mhaske त्या संदर्भामध्ये खुलासा करतील असं त्यांनी म्हणालेलं आहे. मात्र Maharashtra तला जर सर्वोच्च नेता म्हणायचं झालं तर ते एकतर देवेंद्र फडणवीस होतील आणि जर भारतातला सर्वोच्च नेता म्हणायचं झालं तर ते नरेंद्र मोदी किंवा अमित शहा होतील.
नक्कीच,
त्यामुळे naresh mhaske यांच्या आरोपामध्ये जर तथ्य असेल तर हा खूप मोठा आणि गंभीर आरोप मानावा लागेल. जर Aaditya Thackeray यांनी वेळ या संदर्भात मागितली असेल तर त्यांना या संदर्भात देखील एक खुलासा खुलासा करावा लागेल किंवा संजय राऊत जे प्रवक्ते.
त्यामुळे आता स्वाभाविकचपणे Aaditya Thackeray या सगळ्याबाबत काय नेमकं स्पष्टीकरण देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अक्षय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.